नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर आज मी तुम्हाला मराठवाडा स्पेशल उंबरवडी ही डिश करून दाखवणार आहे आणि पारंपरिक पद्धतीने केलेली ही डिश आहे आणि अगदी म्हणजे आपण नॉनव्हेज भाजी खातो ना त्यासारखी ती चव लागते आणि घरी भाजीला काही नसेल तर आपण ही डिश करू शकतो. खूपच टेस्टी अशी ही उंबरवडी ही डिश होते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, इंटरेस्टिंग अशी ही डिश आहे. तर उंबरवडी करण्यासाठी आपल्याला आधी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर ग्रेव्ही करण्यासाठी मी इथे साधारण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि काही खोबरं मी याप्रमाणे त्याचे चॉप करून घेतले आणि खसखस मी साधारण दोन टेबलस्पून असं घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला तव्यावर हे सगळं भाजून घ्यायचं आहे, शेंगदाणे, खोबरं आणि खसखस. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, खरपूस असं भाजून घ्यायचं आहे जळता कामा नये. आता हे शेंगदाणे, खोबरं आणि खसखस आपले भाजून झालेत. आता ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता उंबरवडी करण्यासाठी आपल्याला पारीक साठी मिश्रण कराय तयार करायचे आहे. तर एका कटोऱ्यामध्ये मी साधारण अर्धी वाटी बेसन पीठ आणि थोडंसं किंचित मीठ टाकले आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बेसन पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे बरं का, कारण आपली क्वांटिटी कमी आहे, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी टाकून बघा मी याप्रमाणे हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण जे खोबरं शेंगदाणे भाजलेलं होतं त्याच्यातच मी सात ते आठ लसूण पाकळ्या टाकलेल्या आहे. एक चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. अगदी किंचित अशी हळद टाकलेली आहे.
आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे आप मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक असे वाटून घ्यायचे आहे. आता याप्रमाणे मी ते ल मिश्रण वाटून घेतले. आता आपण उंबरवडी करूया. तर हे पीठ सुद्धा आपले आता चांगले हातावरच मळून घ्यायचे आहे. परत एकदा आपण हातावर मळून घेतले. आता आपल्याला याच्या छोटे छोटे गोळे करून घ्यायचे याप्रमाणे बघा, अगदी अगदी छोट्या आकाराची आपल्याला करून घ्यायची आहे. साधारण चार व्यक्तींसाठी ही भाजी पुरेशी होते. आता हातावरच आपण त्याची पारी करून घेतली. अगदी पातळ अशी आपल्याला पारी करून घ्यायची आहे. जास्त म्हणजे काय होईल की त्याच्या पाकळ्या आपल्याला छान करता येईल. तर मोदकांप्रमाणे आपल्याला याप्रमाणे पाकळ्या करून घ्यायच्या आहे. आपण तिखट मोदक म्हणतो ना, त्याचप्रमाणे ही डिश आहे. म्हणजे आप कुणी कुणी मोदकाची भाजीसुद्धा असे म्हणतात, पण मराठवाड्यामध्ये त्याला उंबरहंडी असे नाव देण्यात आलेले आहे. आणि खरंच तुम्ही एकदा करून बघाल तर तुम्हाला परत नक्की करावीशी वाटेल, इतकी सुंदर अशी ही टेस्टी भाजी आपली होते. तर बघ तुम्ही बघू शकता याला अगदी छोट्या आकाराचे पण खूपच आकर्षक असे मोदक आपले तयार होतात आणि किती छान असा आकार आलेला आहे तुम्ही बघू शकता. तर याचप्रमाणे आपल्याला आता सगळे मोदक करून घ्यायचे आहे. साधारण पंधरा ते वीस आपले हे मोदक तयार होतात. आता तुम्ही बघू शकता किती छान असे एकसारखे आपले हे मोदक तयार झालेले आहे आणि मसाला सुद्धा उरलेला आहे. तर आता हाच मसाला आपण ग्रेव्हीमध्ये टाकू शकतो. तर आता आपण मोदक झाले आपले, आपण आता ग्रेव्ही करण्यासाठी थोडा कांदा भाजून घेऊया. तर एक मोठ्या आकाराचा कांदा मी यात टाकलेला आहे.
थोडंसं तेल टाकून आपण जास्त नाही, अगदी थो-, थोडासा भाजून घेऊया. आता आपला कांदा भाजून झाला, आता हा गार झाला की आपण मिक्सरमधून त्याला वाटून घेऊया. आता ग्रेव्ही करण्यासाठी आपण एका कढईमध्ये साधारण दीड चम्मच इतकं तेल टाकलेलं आहे, मोठ्या चम्मच. आता तेल आपले गरम झाले की त्यात जिरं मोहरी टाकायचं आहे आपल्याला. त्यात एक अगदी छोटा चम्मच आपण हिंग टाकलेला आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्यानी सुद्धा आपल्या या भाजीला खूप छान अशी चव येते. कढीपत्ता नसेल टाकायचा तर आपण त्यात तेजपान सुद्धा टाकू शकतो, त्याने सुद्धा आपल्या ग्रेव्हीला छान अशी चव येते. आता त्यातच आपल्याला ती कांद्याची पेस्ट केली होती ती टाकायची आहे. तर कांद्याची पेस्ट आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत आणि छान असा कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला हा कांदा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे मसाल्या भाजण्यावरच डिपेंड करते ती भाजी, म्हणजे टेस्टी होते. कुठेही कच्चेपणा राहता कामा नये. जर मसाला चांगला आपला भाजला गेला तरच ती भाजी टेस्टी अशी होते आणि खरी चव या मसाल्यामुळेच आपल्या भाजीला येणार आहे. आता कांदा आपला चांगला परतून झाला आणि नंतर आपण त्यात आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर साधारण दोन टेबलस्पून का आलं लसूण पेस्ट मी यात टाकलेली आहे. एक अख्खा लसूण घेतला आणि साधारण चार ते पाच इंच आलं किसून त्याची पेस्ट तयार करून घेतली. आता आलं लसूण पेस्टसुद्धा आपण चांगली अशी परतून घेतलेली आहे. अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे. आता तुम्ही भाजी करताना बघू शकता मी जास्त तेल टाकलेलं नाही, तरीसुद्धा ही भाजी खूपच टेस्टी अशी भाजी होते. त्यात खसखस आहे, शेंगदाणे, खोबरं, त्याचं वाटण आपण आता टाकणारच आहोत.
आणि मी पहिल्यांदाच केली, पण माझ्या मुलाला फारच आवडली ही भाजी, त्याच्यामुळे आता मी परत नक्की करणार. कधी भाजीला नसलं की ऑप्शनल ही भाजी आपण करू शकतो. आता त्यातच मी एक चम्मच के धने पावडर टाकलेला आहे, एक चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेला आहे, एक चम्मच किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि एक चम्मच मी इथे म्हणजे जो खडा मसाला असतो ना त्याचा स्पेशल मसाला केलेला आहे. तो मी तुम्हाला माझ्या चॅनलवर दाखवलेलाच आहे. खूप अगदी नॉनव्हेजसारखी चव आपल्या भाजीला येते. आणि एक चम्मच मी गरम मसाला, गोडा मसाला टाकलेला आहे, तो सुद्धा मी घरीच केलेला आहे. आता हे दोन तिन्ही मसाले मी केलेले आहे घरीच आणि त्याचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहे. आणि या मसाल्यांमुळेच आपल्या भाजीला खूपच छान अशी चव येते. म्हणजे खाताना तुम्ही म्हणणारच नाही की ही व्हेज भाजी आहे म्हणून. आता जे आपण मोदक केले होते ना आणि तो मसाला उरला होता, तो मसाला आपण यात टाकलेला आहे. आता हे सगळे मसाले आपण छान असे भाजून घेतलेले आहेत. आता त्यात आपण थोडं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला किती छान असा कलर आलेला आहे आपल्या. आणि नंतर मसाले चांगले भाजून झाल्यानंतर आपल्याला यात गरम पाणी सोडायचे आहे. तर एका साईडला आपण गरम पाणी करून घ्यायचे मसाला भाजीस्तोवर आणि नंतर यात कोमट असे पाणी करून मी यात टाकलेले आहे. तर कोमट पाणी टाकल्याने काय होतं की आणखी आपल्या ग्रेव्हीला छान असा कलर येतो.
आता भरपूर असे पाणी आपल्याला यात टाकायचे आहे, कारण की जी उंबरवडी आपण करणार आहोत तर ती चांगली या मसा ग्रेव्हीमध्येच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर त्याच्यामुळे पाणी हे जास्तच टाकायचे आहे. तर मी साधारण एक तांब्या पाणी टाकलेले आहे, एक ते थोडं जास्तच टाकलेलं आहे पाणी. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आणि नंतर आपल्याला एक एक करून हे मोदक त्या ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहे. अगदी हळूवारपणे आपण सगळे मोदक टाकून घेऊया. आणि साधारण पंधरा ते वीस मिनिट आपण ही उंबरवडीची डिश आपण शिजवून घेतलेली आहे. तर शिजल्यानंतर बघा, तुम्ही बघू शकता हे जे मोदक आपण टाकले होते ना ते सगळे वर आलेले आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजेच आपले हे मोदक आता चांगले शिजले गेले. शिजल्यानंतरच ते वर येतात बघा. आणि आपल्या ग्रेव्हीला सुद्धा छान असा कलर आलेला आहे. तर अशी ही मराठवाडा स्पेशल उंबरहंडी, त्याच्याबरोबर गरम पराठे किंवा भाकरीबरोबरही खूपच टेस्टी अशी ही डिश होते. तर गाईज, तुम्हाला ही उंबरवडी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you for watching this video. Thank you so much.